ऐसा लगा जैसे गाड़ी फट गई।
जो ये ब्लास्ट हुआ, कौन सी गाड़ी थी वो?
ये नहीं पता हमें, आगे नहीं दिखी, गाड़ियां जलती हुई दिखी, आदमी मरे हुए पड़े सामने।
कितने लोग सवार थे?
ये नहीं देखा सर, उसमें सवार नहीं देख पाया सर, मैं तो बस में था। और हाँ, सामने मौत पड़ी थी सर, एक मेरी गाड़ी के बगल में एक डेड बॉडी पड़ी थी, उसमें शायद हाथ पैर भी नहीं।
मौके पे किसी की मौत वगैरह हुई थी?
मौके पर मूवमेंट पर हैं और पुलिस स्टेशन लेवल तक सब जगह पर सघन चेकिंग करवाई जा रही है। यहाँ पर airport, railway station, bus stand, vital installations और जो सेंसिटिव रिलीजियस प्लेसेस हैं सभी के आसपास सघन चेकिंग का कार्यक्रम किया जा रहा है। कोई भी सस्पिशन किसी भी व्यक्ति का किसी भी वाहन का होने पर उसको इंटरसेप्ट करने का हमने निर्देश दिया है और पूरी पुलिस फोर्स पर अलर्ट मोड पर है। और ये आतंक के विरुद्ध एक सुरक्षा की दृष्टि से एक हमारा अपग्रेडेशन है, जिसमें हम सभी अलर्ट मोड पर हैं और सुरक्षा की दृष्टिगत पूरा हमारा पुख्ता इंतजाम है। और यहाँ पर एंटी सबोटेज टीम है हमारी लगी हुई है चेकिंग के लिए। इसके अलावा BDDS teams हैं हमारी जगह जगह पर लगी हुई हैं और पूरी तरह से आतंकवाद के विरुद्ध हमारा जो सुरक्षा का पूरा पुख्ता जो इंतजाम है उसके तहत इस अलर्ट को जारी किया गया है और सभी हमारी पुलिस की टीमें हैं जगह जगह पर चेकिंग के लिए तैनात हैं।
सर्व ठिकाणी पोलिसांच्या टीम तैनात असल्याचं सांगण्यात आलं आहे. सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी आहेत, बचाव कार्य एकीकडे सुरू आहे तर दुसरीकडे ज्या कोणावर संशय असेल त्याची तपासणी केली जाते. आपले प्रतिनिधी तिथून प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. 30 पेक्षा जास्त लोक हे जखमी झाले आहेत आणि दिल्लीमध्ये सध्या हाय अलर्ट पाहायला मिळतोय. सर्व टीम्स या ठिकाणी आहेत, तपास यंत्रणा, पोलीस सर्वजण आपल्याला दिसून येत आहेत. तर दुसरीकडे लाल किल्ला परिसरामध्ये जेव्हा स्फोट झाला त्यानंतरची दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. अतिशय भयावह अशी परिस्थिती त्यावेळेला होती. तर दिल्लीमध्ये हा लाल किल्ला परिसरामध्ये मोठा स्फोट झाला आणि लाल किल्ला परिसरामध्ये कारमध्ये हा धमाका झाला. स्फोटानंतर भीषण आग लागली होती, त्यामुळे समोर metro station परिसर होता. म्हणजे लाल किल्ला आणि metro station या दोन्हीमधलं अंतर अगदी 400 ते 500 मीटर असेल आणि त्याच ठिकाणी हा स्फोट झाला आहे. त्यामुळे संपूर्ण दिल्ली तर हादरलीच, पण त्याचबरोबर देश सुद्धा हादरलाय.
दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकतोय ही दृश्य आहेत स्फोटानंतरची. स्फोट झाल्यानंतर कशा पद्धतीने आगीचे लोळ या ठिकाणी होते ते आपण त्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. आणि त्याचबरोबर या ज्या गाड्या आहेत ज्याच्यामध्ये लोक बसलेले होते, लोक जात होते, मात्र स्फोट झाल्यानंतर त्यांच्या चिंधड्या उडाल्या, त्यापैकी 10 लोकांचा मृत्यू झालाय. या गाड्यांची संख्या आपण बघतोय 2, 3 आणि 4. चौथी गाडी सुद्धा या स्फोटाच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहे. पाचवी गाडी सुद्धा, त्यानंतर काय अवस्था झाली गाडीची याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. 6, 7, 8वी गाडीची सुद्धा दशा आपण या ठिकाणी बघू शकतोय. 9, 10, एक रिक्षा सुद्धा जी रिक्षा आहे ती बेहाल झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. 10, 11 गाड्या, एकूण 11 गाड्या या स्फोटाच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. दरम्यान हे अंतर आपण बघू शकतोय. स्फोट हा या ठिकाणी झाला आहे. इथं आहे metro station आणि मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 वर हा स्फोट झाला. आणि इथून जर आपण अंतर बघितलं तर हा आहे लाल किल्ला. फक्त 500 मीटरचं हे अंतर आहे. चालत जायचं म्हटलं तर 4 ते 5 मिनिटांचं हे अंतर आहे आणि एवढ्या जवळ हा स्फोट झाला आहे. त्याच्यानंतर हा रस्ता जिथं नेहमी रहदारी असते, गाड्या जात असतात आणि त्याच ठिकाणी इथं बरोबर हा स्फोट झाल्यामुळं 10 लोकांचा त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे आणि 10 ते 11 वाहनं सुद्धा या स्फोटाच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहे. त्यामुळे कुणीतरी प्लॅन करून षडयंत्र रचून हा स्फोट केलाय का असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जर असेल तर ती गाडी इथपर्यंत कशी काय आली हाही सवाल या ठिकाणी आहे आणि तो स्फोट कसा झाला हाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. दरम्यान ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी आज संध्याकाळच्या सुमारास स्फोट झाला आणि संपूर्ण देश हादरलाय. तर आणखी एक महत्त्वाची अपडेट याच्यामध्ये येते ते म्हणजे आता जो मृतांचा आकडा आहे तो वाढलेला आहे. 11 लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आणि त्याचबरोबर जखमींचा आकडा सुद्धा 30 पेक्षा जास्तीचा आहे. यानंतर एक नजर टाकूयात आतापर्यंत दिल्लीवर यापूर्वी कधी कधी दहशतवादी हल्ले झाले आहेत. त्यावर याआधी दहशतवादी हल्ला हा 21 मे 1996ला झाला होता. लाजपत नगरमध्ये स्फोट झालेला होता. दिल्ली दी भारताची राजधानी आहे आणि त्या ठिकाणी 1996ला लाजपत नगर या ठिकाणी 21 मे रोजी स्फोट झाला होता आणि वर्दळीचं हे ठिकाण असलेल्या लाजपत नगर मार्केट परिसरामध्ये 21 मे 1996 रोजी झालेल्या स्फोटामध्ये 13 जण ठार झाले होते. त्याच्यानंतर 38 जण याच्यामध्ये जखमी झालेले होते आणि आता आसपासच्या परिसरामध्ये हादरे बसलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जे लोक आहेत ते भयभीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्याकडून संपूर्ण काळजी घेतली जाते, तपासणी केली जाते. सगळीकडे डॉग स्क्वॅड असतील किंवा लोक जे यंत्रणा आहेत, पोलीस सुद्धा सगळीकडेच तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिल्ली मात्र आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी हल्ल्यांनी हादरलेली आहे. आताची एक मोठी अपडेट आपल्याकडे आहे. दिल्लीतील कार स्फोट दहशतवादी हल्लाच होता अशी माहिती आहे. एक संशयित ताब्यात घेतल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. तर दिल्लीमध्ये आज संध्याकाळच्या सुमारास जो कार ब्लास्ट झाला तो एक दहशतवादी हल्ला होता अशी माहिती आहे. दिल्लीमधल्या कार स्फोटाबाबतची ही महत्त्वाची अपडेट आणि याच्यामध्ये मृतांचा आकडा वाढलेला आहे. 13 जणांचा मृत्यू झालाय तर 30 जण हे जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. दिल्लीमधल्या कार स्फोटाबाबतची ही महत्त्वाची अपडेट. दहशतवाद्यांनी राजधानी दिल्लीला यावेळेला टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय आणि कार स्फोट एका मेट्रो स्टेशनच्या गेटच्या बाहेर घडून आणलेला आहे, ज्याच्यामध्ये 13 लोकांचा मृत्यू झालाय आणि वाहनांची जी दशा होती ती सुद्धा आपण थोड्याच वेळापूर्वी बघितलेली आहे. मात्र आता हा दहशतवादी हल्ला नेमका कोणी घडवून आणला, कसा घडवून आणला हा सवाल आहे. तर एक संशयित सुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते, त्यामुळे आता या संशयिताकडून काही माहिती मिळते का ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर कोणत्या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवून आणला हाही सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण दहशतवाद्यांनी काही महिन्यांपूर्वी पहलगाममध्ये हल्ला केला होता आणि त्यानंतर आता राजधानी दिल्लीला टार्गेट केल्याचं दिसतंय. दरम्यान काही दिवसांपूर्वी आपण बघितलं तर आणखी एक महत्त्वाची अपडेट याच प्रकरणामध्ये येते. फडणवीसांनी दुपारीच घेतलेली वर्षावर बैठक घेतली होती. फडणवीसांनी सुरक्षेचा आढावा सुद्धा घेतलेला होता. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुरक्षेचा आढावा घेतलेला होता, बैठक घेतलेली होती. दिल्लीमधील घटनेनंतर पोलिसांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. कारण आज दिवसभरातल्या घटनांवर आपण लक्ष घातलं तर काही ठिकाणी स्फोटकं सापडलेली होती, ATS कडून कारवाई करण्यात आली होती, काही टेररिस्ट जे आहेत तेही पकडले गेलेले होते आणि अशामध्ये राजधानी दिल्लीमध्ये हा स्फोट झाला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश दिलेले आहेत. सुरक्षेचा आढावा सुद्धा घेतल्याची माहिती समोर येते. दिल्लीमध्ये जो स्फोट झालाय त्यानंतर राज्यामध्ये सुरक्षेचा आढावा घेण्यात आला आहे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून आणि त्याचबरोबर एक अलर्ट सुद्धा जारी करण्यात आला आहे. मुंबई असेल किंवा दिल्ली असेल, मुंबई एक महत्त्वाचं ठिकाण आहे आपल्या देशातलं आणि त्यामुळे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अलर्ट जारी करण्यात आला आहे. पण दिल्लीमध्ये हा स्फोट झालेला आहे जो त्याच्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. त्यामुळे आता कोणत्या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवून आणला हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. मात्र या हल्ल्यामध्ये 13 लोकांचा जीव गेलेला आहे आणि त्या ठिकाणची ही दृश्य आपण बघितली तर हा हल्ला किती भयावह होता याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल, याची माहिती सुद्धा येऊ शकेल. कोणते बॉम्ब या ठिकाणी.